पुण्यामध्ये पालिका आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर मनसेचं आंदोलन सुरू आहे. आपण थेट जाऊया. आपण हे दृश्य पाहू शकतोय पुण्यामधून. पुण्यामध्ये मनपा आयुक्त, pune महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या कार्यालयाबाहेर, दालनाबाहेर मनसेकडून आंदोलन केलं जातंय. कारण काय तर मनसैनिकांना pune मनपा आयुक्तांनी खडेबोल सुनावले होते. त्यांना मराठी संस्कृती मराठी संस्कृतीचा दाखला देत तुम्ही गुंड आहात अशा प्रकारचं वक्तव्य pune मनपा आयुक्तांनी केलेलं होतं आणि त्यामुळे मग मनसेचं हे आंदोलन सुरू आहे. पालिका आयुक्तालयाच्या बाहेर मनसेचं हे आंदोलन सुरू आहे. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, थेट दृश्य आहेत pune मनपाच्या आयुक्तांच्या, पालिका आयुक्तांच्या कार्यालयाबाहेरची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पालिका आयुक्तांच्या दालनामध्ये काहीशी बैठक सुरू होती. त्या बैठकीमध्ये मनसैनिक पोहोचले आणि मनसैनिकांना त्यावेळी मग आयुक्तांनी सुनावलं. बैठक सुरू असताना तुम्ही आतमध्ये कसे आलात? मराठी संस्कृतीचा दाखला देत आयुक्तांनी मनसैनिकांना गुंड असं सुद्धा संबोधलं आणि त्यामुळे मग मनसैनिक आक्रमक झाले. मनसेचे नेते असतील पुण्यामधले, मनसेचे कार्यकर्ते असतील, हे सगळे पालिका आयुक्तालयाच्या बाहेर पोहोचले आणि पालिका आयुक्तालयाच्या बाहेर सध्या मनसेचं आंदोलन सुरू आहे. पुण्यामधून बातमी आपण पाहतोय. pune महानगरपालिका आयुक्तांविरोधात मनसैनिक आक्रमक झालेले आहेत आणि मनपा आयुक्तांच्या कार्यालयाबाहेरच मनसेचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. जोरदार घोषणाबाजी केली जाते. मनसेचे पुण्यातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सारेजण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. pune मनपा आयुक्तांनी मनसैनिकांना गुंड असं संबोधलं आणि त्यामुळे मग मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. pune मनपा आयुक्तांविरोधात मनसैनिकांचं हे आक्रमक आंदोलन, आक्रमक घोषणाबाजी सध्या सुरू आहे. मराठी संस्कृतीला बदनाम करणारे मनसैनिक गुंड आहेत असं pune मनपा आयुक्त म्हणाले. मनसैनिकांना त्यांनी मराठी संस्कृतीला बदनाम करणारे गुंड असं वाक्य वापरलं मनसैनिकांविषयी बोलताना आणि त्यामुळे मग मनसे आक्रमक झाली, मनसैनिक आक्रमक झाले, मनसेचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झाले आणि हे सारे जण pune पालिका आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर पोहोचलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी सध्या सुरू आहे. नवल किशोर राम जे pune मनपाचे आयुक्त आहेत, pune महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांच्या विरोधात ही घोषणाबाजी सुरू आहे. तर हा तोच व्हिडिओ आता आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, ज्या व्हिडिओमध्ये ज्यावेळी नवल किशोर राम यांनी मनसैनिकांना तुम्ही मराठी संस्कृतीचा बदनाम, मराठी संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात असं वाक्य वापरलं आणि त्यामुळं मनसेचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे आता आक्रमक झालेले आहेत. हे लाईव्ह दृश्य आपण पुण्यामधून पालिका आयुक्तालयाच्या बाहेरून, पालिके पालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेरून पाहतोय. मनसैनिक जोरदार घोषणाबाजी करतायत, जोरदार आंदोलन, आक्रमक पवित्रा मनसैनिकांनी घेतलेला आहे. मनसेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घेतलेला आहे. त्याचे दृश्य आपण पाहतोय. पोलीस सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दुसरीकडे आयुक्तांनी काय म्हटलंय तर आयुक्तांनी असं म्हटलंय की ते माझ्या अंगावर धावून आले होते आणि त्यामुळं मी त्यांना असं म्हणालो, त्यामुळं मी त्यांच्यावर ओरडलो असं आयुक्तांनी म्हटलेलं आहे, नवलकिशोर राम यांनी म्हटलेलं आहे. तर पोलिसांकडे सुद्धा तक्रार करणार असं सुद्धा आयुक्त म्हणाले. एकीकडे आयुक्त म्हणतात मी पोलिसांकडे तक्रार करणार आहे, दुसरीकडे मनसैनिकांचं असं म्हणणं आहे की हा अपमान आहे आणि त्यामुळे ते आक्रमक झालेले आहेत, त्यामुळे ते आंदोलन करतायत, त्यामुळे ते घोषणाबाजी करतायत. त्याच्यामुळे मग आता यातला मध्य नेमका काय असणार, मध्यस्थी नेमकी कशी होणार, पोलीस काय भूमिका घेणार? आता मनसैनिकांची ही आक्रमक आंदोलन, मनसैनिकांची आक्रमक घोषणाबाजी यावर पोलीस काय भूमिका घेत आहेत, मनपा आयुक्तांकडून आता मनसैनिकांची नेमकी काय मागणी आहे, नेमकं मनसैनिकांचं म्हणणं काय, त्यांना नेमकं आता काय हवंय, हे वक्तव्य झाल्यानंतर हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्याच अनुषंगाने ही लाईव्ह दृश्य आपण पुण्यातून पाहतोय. पालिका आयुक्तालयाबाहेर मनसैनिक आक्रमक झालेले आहेत, जोरदार घोषणाबाजी पुण्याच्या पालिका आयुक्तांच्या विरोधात मनसैनिकांकडून केली जाते. पोलीस सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पोलिसांकडून मनसैनिकांना थांबवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याला उत्तर म्हणून मग मनसैनिकांकडून घोषणाबाजी केली जाते. आयुक्त हमसे डरता है, पोलीस को आगे करता है, अशी घोषणाबाजी मनसैनिक पुण्यामध्ये pune मनपा आयुक्तांच्या आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहतो. मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला आहे.